युद्धामध्ये तुम्ही मोठ्या मोठ्या लोकांचे उदाहरणं घ्या. झाशीची राणी काय झालं? झाशीची राणी लक्षात राहिली का? युद्ध जिंकल्यामुळे लक्षात राहिली का? जशी लढली ना मर्दानी त्याच्यामुळे लक्षात राहिली. महाराणा प्रतापाचे डोळे काढून घेतले, पण महाराणा प्रताप कशामुळे लक्षात राहिले? कुणासमोर नाही झुकले म्हणून. आणि आमचे संभाजी राजे, अरे अंगातला रक्ताचा एक एक थेंब सांडला, पण कुणासमोर शरण गेले नाही. त्यांच्या या मातीतल्या आपल्या स्वाभिमानी मातीतली लेक आहे. आज आमदारकी काही मोठी गोष्ट नाही. विधान परिषद गेल्याने मिळाल्याने मला काही फार मोठे अलंकार मिळाले तसं नाही, पण तुमच्या चेहऱ्यावर जे प्रसन्नता आहे ना, त्याच्यावरून माझ्या नेहमीच्या पद्धतीने कितीही मी नजर काढून पदर ओवाळू मला प्रश्न पडलाय. संडे टू मंडे नाही रे, Monday to Sunday. Sunday to Monday एकच दिवस आहे, मंडे टू संडे. हो बरोबर आहे का? हे माझ्या मागे मोठे मोठे दिग्गज सांगा, संडे टू मंडे का मंडे टू संडे? आणि गोपीनाथ मुंडेच बर का, पंकजा मुंडेची एवढी अवकात नाही. पंकजा मुंडे एवढा मोठा माणूस नाही आहे, नाही आहे मी मोठी. <laughs> तुमच्यामुळं मी मोठी रे, तुमच्यामुळं प्रेम करणाऱ्या तुमच्या निष्पाप भावनांमुळं मी इथं आहे. माझी काही अवकात नाही. ज्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी चेक गोळा करून याच मैदानात मला दिले आणि या मैदानात एका ट्विटवर एका रात्रीत फक्त एक मंच आणि माईक ठेवून तुम्ही लाखोच्या संख्येने उभे राहिलात, या मातीमुळे, या भगवान बाबाचं जन्मस्थान आहे, ह्याच्यापेक्षा काय पवित्र जागा असेल, काय पवित्र जागा असेल जिथं जन्म घेतला भगवान, नावातच भगवान, भगवान बाबांनी काय याच्यापेक्षा पवित्र जागा असेल. त्यांनीच बुद्धी दिली मला की लेकरा तुझं डोकं चालं ना, काय करावं रात्रीतून, ये माझ्या गावात. मी भगवान गडावरची मूठभर माती घेतली आणि भगवान भक्तिगड निर्माण केला.